तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
गणेशवाडी कागवाडचा रस्ता थोडक्यासाठी झाला मोडका. वाहनधारक प्रवाशांची तारेवरची कसरत. कर्नाटक महाराष्ट्र राज्य जोडणारा आंतरराज्य कागवाड गणेशवाडी हा रस्ता अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. गणेशवाडी गावची हद्द संपल्यानंतर गणेशवाडी ते कागवाड हा संपूर्ण रस्ता कर्नाटक हद्दीत आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी गणेशवाडी हद्दीपासून साधारण शंभर ते दीडशे मीटर अंतर वगळता कागवाड रस्त्याची उंची वाढवून रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली आहे. मात्र नेमके जिथे रस्त्याची दुरुस्ती राहिली आहे तेथेच महापुराचे पाणी येऊन रस्ता बंद झाला होता. महापुराच्या पाण्याने रस्ता प्रचंड प्रमाणात खचत चालला आहे. अवजड वाहतुकीचा एक ट्रक येथे रस्त्यात रुतून पलटला होता. त्यानंतर तातडीने येथे मुरुम भरावा करून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न कर्नाटक प्रशासनाने केला आहे. मात्र तो शंभर ते दीडशे मीटरचा रस्ता पक्का नसल्याने पुन्हा खचत चालला आहे. परिणामी वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रस्ता थोडक्यासाठी मोडका झाला आहे अशा भावना व्यक्त होत असून दुरुस्तीपासून वंचित राहिलेला रस्ताही पक्का मजबूत डांबरीकरण करण्यात यावा अशी मागणी वाहनधारकातून होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.